Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. मित्र, आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात महा TETमध्ये मराठी या विषयाअंतर्गत 2013 ते 24च्या पेपर 1 व पेपर 2मध्ये उपसर्ग घटित शब्द व प्रत्यय घटित शब्द या घटकांवर विचारलेले प्रश्न उत्तरासह पाहणार आहोत. मित्र हो, TET परीक्षेसंदर्भातील तसेच इयत्ता 5वी ते 10वीच्या विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरू करूयात. पहिला प्रश्न, उपसर्ग घटित शब्द ओळखा. 2013च्या सेकंड पेपरमध्ये प्रश्न विचारला आहे. पहिला पर्याय विशेष, दुसरा विनंती, तिसरा विनय, चौथा विभावरी. तर उत्तर येईल पहिला पर्याय विशेष. प्रश्न दुसरा, प्रत्यय घटित शब्द ओळखा. 2013च्या सेकंड पेपरमध्येच विचारला आहे. पहिला पर्याय आहे निर्मम, दुसरा अभ्युदय, तिसरा आनंद आणि चौथा चराऊ. तर चराऊ हा प्रत्यय घटित शब्द आहे, पर्याय क्रमांक 4. प्रश्न तिसरा, पुढील शब्दांमधून मराठी उपसर्ग ओळखा. गैर, प्र, पड आणि अप. हा प्रश्न 2014च्या सेकंड पेपरमध्ये विचारला आहे. तर यातला पर्याय येईल तिसरा, पड हा मराठी उपसर्ग आहे, पड, पर्याय क्रमांक 3. प्रश्न चौथा, पुढील शब्दांपैकी कोणता शब्द प्रत्यय घटित आहे? 2014च्या सेकंड पेपरमध्ये विचारला प्रश्न. सरहद्द, संगीत, निगर्वी आणि तुलना. तर यातला तुलना हा शब्द प्रत्यय घटित आहे. प्रश्न पाचवा, पुढील शब्दांमधून संस्कृत उपसर्ग ओळखा. 2016च्या सेकंड पेपरमध्ये विचारला आहे. दर, आड, परा आणि अनिय. तर परा हा संस्कृत उपसर्ग आहे, पर्याय क्रमांक 3. प्रश्न सहावा, पुढील शब्दांमधून फारसी प्रत्यय ओळखा म्हटलंय. 2016च्या सेकंड पेपरमध्ये विचारलाय प्रश्न. पहिला पर्याय दार, दुसरा बद, तिसरा की आणि चौथा अव. तर फारसी प्रत्ययातला दार पहिला पर्याय. प्रश्न सातवा, अनुक्रम या शब्दातील उपसर्ग ओळखा. 2017च्या सेकंड पेपरमध्ये विचारलाय प्रश्न. तर अन, अनु, क्रम आणि अ. तर अनुक्रममध्ये अनु हा उपसर्ग आहे, पर्याय क्रमांक 2 उत्तर येईल. प्रश्न आठवा, उपसर्ग घटित शब्द ओळखा. 2018च्या सेकंड पेपरमध्ये विचारलाय प्रश्न. पहिला पर्याय कुसंगती, दुसरा कुमार, तिसरा कुडी आणि चौथा कुळवणी. तर कुसंगती हा उपसर्ग घटित शब्द आहे, पहिला पर्याय. प्रश्न नववा, प्रत्यय घटित शब्द ओळखा. 2018च्या सेकंड पेपरमध्ये विचारला प्रश्न. ऐनवेळा, निराकार, पडसाद आणि दिमाखदार. तर यातला दिमाखदार हा प्रत्यय घटित शब्द आहे, पर्याय क्रमांक 4. प्रश्न 10वा, पुढीलपैकी प्रत्यय जोडून तयार झालेला शब्द ओळखा. 2014च्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला आहे प्रश्न. प्रत्यय जोडून तयार झालेला शब्द उपहार, अवजड, प्रतिकार आणि झुबकेदार. तर झुबकेदार, दार हा या ठिकाणी काय लागलेला आहे? प्रत्यय लागलेला आहे. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. प्रश्न 11वा, मान्य या शब्दापासून तयार होणारा उपसर्गयुक्त अचूक शब्द कोणता? 2016च्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला हा प्रश्न. तर मान्यता, मान्यवर, माननीय आणि अमान्य. तर अमान्य हा उपसर्गयुक्त शब्द आहे. अ हा या ठिकाणी उपसर्ग लागलेला आहे. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. प्रश्न 12वा, पुढीलपैकी कोणता पर्याय उपसर्ग नाही? 2017च्या फर्स्ट पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. यथा, आ, प्रति आणि कार. तर कार हा उपसर्ग नाही, बाकी यथा, आ, प्रति हे उपसर्ग आहेत. पुढीलपैकी कोणता शब्द उपसर्ग घटित नाही? 2018च्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला आहे. आलोक, आमरण, आजन्म आणि आकर्ण. तर इथं बा आलोक हा शब्द जो आहे तो उपसर्ग घटित नाही. आमरण, आजन्म आणि आकर्ण हे उपसर्ग घटित आहेत. आ हा या ठिकाणी उपसर्ग लागलेला आहे. प्रश्न 14वा, भरधाव या शब्दातील उपसर्ग ओळखा. 2021च्या सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. तर पहिला पर्याय धाव, दुसरा व, तिसरा भ आणि चौथा भर. तर भर हा उपसर्ग आहे या भरधाव या शब्दातील. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. प्रश्न 15वा, बद उपसर्ग लागून योग्य विरुद्धार्थी शब्द तयार करणारा पर्याय कोणता? 2024च्या सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न विचारला होता. पर्याय दिलेत कृपा, मान, गुण आणि नाम. तर आपण बदनाम म्हणू शकतो आणि विरुद्धार्थी शब्द तयार होतोय, त्यामुळं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. धन्यवाद.